सन्मान जनरल सलाट सलामे छत. सन्मान गार्ड बाजू छत. श्रीमान सन्मान गार्ड निरीक्षण के लिए तैयार.
एक मिनिट.
सर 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 sir, इकडे जरा सर, या बाजूला. सर, एक sir, right side.
Sir, sir, sir. Dumbre sir, एक मिनिट.
सर, या साईडला.
सर.
सर, इकडे sir, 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 sir.
Sir, right side. Sir, इकडे.
सर, इकडे.
Sir, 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 sir.
कोण आहे? अरे थांब थांब.
सर, एक second.
Sir, wait, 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 sir.
Sir, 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 sir.
चला आता.
या बाजू. थांबा, बाहेर थांब, बाहेर बाहेर.
Sir ji, please.
Hi sir, Dumre साहब, या प्लीज सर, चार्ज उतर द्या. नाही, चार्ज घ्या साहेब, खुर्चीवर बसून चार्ज घ्या प्लीज. अरे तो तरीका यार, हमारे बोलने से कोई नहीं करते.
सर फक्त आमच्याकडे तुम्ही एक पिक्चर द्या. सर इकडे सर, समोर सर, समोर सर, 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 जरा थोडं थोडं सर, या साईडला सर, समोर डुबरे सर इकडे sir, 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 centre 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 sir, sir, sir सेंटरला sir, sir, centre centre.
नंतर आहे, मला भेटायचंच आहे.
भेटायचंच आहे.
Sir, sir, sir.
Joshi थांबा ना, काढा ना तुम्हाला.
Sir, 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 या side. Sir, सामने सर, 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 सर इकडे
सर यहाँ पे सर, सर यहाँ पे सर, सर यहाँ पे सर, यहाँ सर, सर, सर यहाँ पे सर.
सर एक शेक हँड करते हुए सर.
Thank you sir.
Sir एक welcome photo, welcome photo, welcome photo.
sir, एक second, sir, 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 एक सेकंड.
Dubre sir इकडे बघा sir, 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 sir.
Sir यहाँ पे, यहाँ पे सर.
कंट्रोल में जाऊँ, मैं अभी देता हूँ ना फिर.
Yes.
साहब, हा तुम्ही बघा साहेब, आता मी टीव्ही ऑफ करतो, मी बघणार नाही. Thank you so much sir. Thank you, thank you sir. Let us do the
Sir एक यहाँ पे एक सर डुबरे सर एक यहाँ पे, यहाँ पे सर, सर एक यहाँ पे, यहाँ पे थोड़ा.
कोणाची बॅग आहे यार? बॅग सोडून दिली खालती.
दे पाय त्याच्यावरती, काय नाही होत.
बैठिए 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 बैठिए, बैठो ना यार, बैठो. Let them have nice photo.
हाँ, this is the picture sir.
Sir, sir यहाँ पे sir, sir
Dumre sir, Dumre sir, Dumre sir यहाँ सर.
माझे सिनियर. Thank you यार. नाही नाही नाही, आता आता फोटो नाही.
सर एक अच्छा फोटो चाहिए.
सर समोर सर.
पिक्चर.
सर एक मिनिट
नक्कीच आहे.
सर, सर, सर समोर.
हा जो उठाव झाला, या उठावामागचे कारण जे अनेक आहेत, त्यातलं एक प्रमुख कारण हे पण आहे.
घुसून किती घुसणार?
एखादं काम जर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, त्यांना त्याचं क्रेडिट जावं, हा माणूस आणखीन वर जाता कामा नये याची दक्षता काही लोक त्या चमूमधले काही लोक घेतले.
या ना, बाईट बीट घ्यायची ना तुम्हाला.
म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांच्या खात्याच्या मीटिंग सुद्धा इतर लोक घेत आणि त्या मंत्री असून सुद्धा त्या बैठकीला सुद्धा त्यांना बोलवत नव्हते.
निखिल.
अशी अवस्था त्या काळामध्ये उबाठा गटातल्या मंत्र्यापासून तर सर्वांनी केली होती, त्या चमूनी केली होती.
सगळे ठाणे हे एक नेहमीच पोलिसांच्या दृष्टीने एक चॅलेंजिंग टास्क असाइनमेंट राहिलेली आहे.
आणि ते तेच एक कारण आहे. जर त्या टायमाला उपसमितीचे जर अध्यक्ष जर एकनाथ शिंदे साहेब असते तर तो 2.5 वर्षाचा कालावधी, हा 1.5 वर्षाचा कालावधी, म्हणजे आतापर्यंत हा आरक्षणाचा मुद्दा केव्हा संपला असता एवढं मात्र निश्चित.
ठाण्याची विशेष असलेली भौगोलिक रचना, सामाजिक आणि सांस्कृतिक वेगवेगळे संदर्भ ठाण्यामध्ये आहेत. त्यात Maharashtra च्या मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे जबाबदारी खूप जास्त आहे. पण तरी देखील आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यातून मार्ग निघेल याबद्दल मला खात्री आहे.
ठाण्याचा अनुभव या आधीचा आपला आहे, तो किती कामाला येऊ शकतो?
नक्कीच कामाला येईल. तर आपल्यापैकी 90% लोकांना मी अगोदरपासूनच ओळखतो.
साहेब, तुम्ही डीसीपी होतात, जॉईंट सीपी झालात, आता सीपी झाल्यानंतर तुम्हाला ठाण्यात कसं वाटतंय?
ठाणे चांगलंच आहे आणि मुख्य म्हणजे ठाणेकर खूप काय म्हणता येईल की खूप समजूतदार आणि चांगले लोक आहेत, पोलिसांना सहकार्य करणारे लोक आहेत. त्यामुळे लोकांचं सहकार्य सोबत घेऊन नक्कीच प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढता येईल असा मला विश्वास आहे.
सर, गुन्हेगारी क्षेत्रासाठी अनेक पोलीस काम करत आहेत, ड्रग्स असेल, अनेक विषयावरती कारवाई सुरू आहे. कसं बघतात याकडे, तुमचा देखील कसा असणार आहे एकंदरीत?
आता काही मिनिटांपूर्वीच मी चार्ज घेतला आहे, त्यामुळे मी आता लगेच याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही. परंतु त्यानंतर 1-2 दिवसामध्ये पूर्ण याचा प्रत्येक ब्रँचचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानंतर मग काय परिस्थिती हे बघून पुढच्या दिशा आपलं मार्गक्रमण करता येईल.
पूर्वीचे अनुभव आहे टोटल हा मामल्यामध्ये तर लवकरच हे.
नाही, पूर्वीचा अनुभव आहे, चांगलाच आहे ना. पूर्वीचा अनुभव आपण जाणताच की चांगलं काम झालं होतं मी असं पूर्वी असताना देखील.
एकंदरीत ठाणे आयुक्तालयातील जे गुन्हेगार आहे दिवसेंदिवस वाढत चालले आहे, पण जे गुन्हे उकल होण्याचे प्रमाण बघितलं तर 50 ते 55च्या दरम्यान आहे. तर त्या दृष्टीने आपण कसे प्रयत्न जास्तीत जास्त गुन्हे उकल आणि
पोलीस फोर्स वाढ.
मी आता सांगितलं त्याप्रमाणे पहिल्यांदा मला एक रिव्ह्यू घेऊ द्या, कारण आता आपण ज्यावेळी बाहेर असतो त्यावेळी कधी किती गुन्हे आहेत, काय आहेत वगैरे आपण हे बघत नाही. परंतु हा रिव्ह्यू घेतल्यानंतर आपण एकदा डिटेलमध्ये याच्यावर बोलूया.
सर, तुम्ही डीसीपी असताना आता आणि कमिशनर असताना तुम्ही आता ठाण्यामध्ये येताना काय फरक जाणवला तुम्हाला? 6 वर्षापूर्वीचा आणि आता 6 वर्षानंतरचं ठाणं, ह्याच्यात तुम्हाला येताना काय फरक जाणवला?
ठाणे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो आहे. म्हणजे अनेक नवीन बिल्डिंग्ज असतील, प्रोजेक्ट्स असतील, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे विकास खूप झालेला आहे. मधल्या 6 वर्षामध्ये माझं ठाण्यामध्ये येणं फार कमी होतं, परंतु त्यानंतर आता बरेचसे जुने चौक किंवा हे ओळखू येत नाही तितके बदललेले आहेत.
वाहतुकीचं पण तुम्हाला सामना करावा लागला मुंबईवरनं येताना काही?
फारसा नाही, परंतु वाहतुकीची समस्या आहे ठाण्यामध्ये, पूर्वी पण होती, आता पण आहे, पण त्याच्यावर आपला काहीतरी मार्ग काढायला लागणार आहे. एकदा मला रिव्ह्यू घेऊ द्या, रिव्ह्यू घेतल्यानंतर मग आपण या विषयावर डिटेलमध्ये बोलू.
सर, हिंदी में बोलिए ना.
Sir, cyber
sir, आप पहले भी काम कर चुके हैं, तो आपकी प्रायोरिटी क्या रहेगी थाना में?
देखिए, बेसिक प्रायोरिटीज़ पुलिस की हमेशा जो जो दो होती है कि जो Crime है वो Crime कंट्रोल में करना और Crime का डिटेक्शन करना और पब्लिक ऑर्डर मेंटेन करना, लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना, पब्लिक ऑर्डर मेंटेन करना, ये तो प्रायोरिटी अपनी रह गई. इसके साथ में हमारी जो पुलिस फोर्स है उसके लिए वेलफेयर की काफ़ी स्कीम्स बनाने का मन में विचार है और जितना कम्युनिटी पुलिसिंग के तहत जितने ज़्यादा लोगों से ज़्यादा लोगों तक हम <clears throat> पहुँचेंगे या जितने ज़्यादा लोगों का सहयोग पुलिस के काम में लेंगे उतना बढ़ाने के लिए कुछ करना है.
सर, THANE अभी मुख्यमंत्री का शहर है और अपराधों में देखते हैं तो वृद्धि हुई है, तो उसके देखते हुए किस तरह आप उस पर लगाम लगाएंगे?
माननीय मुख्यमंत्री जी का THANE शहर है, बात बिल्कुल आपकी सही है, इसलिए जिम्मेदारी भी ज़्यादा बढ़ जाती है. अब गुन्हे बढ़ रहे हैं या कम हो रहे हैं इसके बारे में कोई टिप्पणी मैं अभी नहीं करना चाहूँगा. एक दो दिन के अंदर पूरा सब रिव्यू लेने के बाद में कि क्या है डिटेक्शन, कितना है परसेंटेज आपने कहा वो क्या है, उसको कैसे इंप्रूव कर सकते हैं और उसके लिए क्या क्या करना पड़ेगा, इसका एक डिटेल हम लोग बाद में मिलेंगे तब आपसे बात करेंगे.
ठाणेकरों के लिए कोई मैसेज आपके माध्यम से?
पुलिस से सहकार्य करें, सहयोग करें और आपकी जो भी कुछ समस्या है वो बिना झिझक, पुलिस से संबंधित जो समस्या है वो बिना झिझक मुझसे शेयर करें, जॉइंट सीपी हमारे ऑफिसर से शेयर करें, बिल्कुल समाधान उसका निकल जाएगा.
सर, डीसीपी और जॉइंट सीपी रहते वक्त जितने अनुभव आपको था उस टाइम के, क्या वो अब आज काम आएगा सीपी बनने के बाद?
बिल्कुल काम आएंगे, बिल्कुल काम आएंगे.
सर, सायबर Crime असताना साहेब, thank you.
आहे. वाहतुकीला चांगली सवय लावली होती आणि आता सध्याची जी ठाण्यातली आहे वाहतूक, तर त्याच्या संदर्भामध्ये काय करताय?
लावूया ना, लावूया.
सर.
गेल्या वेळी आपण त्या उपाययोजना करून त्याच्या पलीकडे देखील जाऊन काहीतरी चांगलं करायचं.
सर, ठाण्यामध्ये पोलिसांच्या वसाहतीचा खूप खूप मोठा प्रश्न आहे, त्याबद्दल कशा पोलिसांच्या वसाहतीचा?
वसाहती जुन्या असतात, ठाण्यामध्येच नाही बऱ्याच ठिकाणी, पण त्यानंतर पोलिसांची संख्या आणि पोलिसांच्या घरांची संख्या यांचं प्रमाण नेहमी जास्त असतं, ते पण वाढवणं आवश्यक आहे. पोलीस लाईन स्वच्छ करणं आवश्यक आहे, त्यांचा मेंटेनन्स चांगला होणं आवश्यक आहे. हे सगळं आपलं आपण करणारच आहोत.
फक्त याकडे खास करून लक्ष असणार सायबर Crime आणि
सायबर आणि महिलांची सुरक्षा या दोन गोष्टी या माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या राहतील. ड्रग्स हा तिसरा एक भाग आहे, हा एक फार महत्त्वाचा राहील. या गोष्टी आपण प्रायोरिटी बेसिसवर याच्यामध्ये लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं हा देखील एक महत्त्वाचा भाग असणार आहे. आणि ज्या याच्यामध्ये मुली, विशेषतः अल्पवयीन मुली हरवल्या आहेत, तो अतिशय सिरियसली बघण्याचा घटक आहे आणि तो सिरियसली घेतला जाईल.
सर, पोलिसांच्या घरात.